साड्या घेऊन आले आणि आता आईंना दाखवते. बघा हे, बघूया आवडतात का. हॅलो नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज सकाळपासून अशी पूर्ण प्रॉपर रेस्ट घेतली आणि फॅमिली टाइम असा स्पेंड केला, मस्त गेला दिवस. आणि त्यानंतर आता संध्याकाळचे 7 वाजल्यात, पूर्ण आवरून घेतले मी. आणि ही माझी सगळ्यात आवडीची साडी नेसली आणि इतकी व्यवस्थित बसले ना अंगाबरोबर, मस्त वाटतं असं. आणि आता आम्ही 5 जण सुद्धा जायला तयार झालोय आणि नंदगावला जाणार आहे. खूप दिवस झालं मामी मामा खूप फोर्स करतायत की या या भेटायला. आणि आता 1 महिन्यापूर्वीच त्यांच्या घराची वास्तुशांती झाली, तर मग घर सुद्धा बघून येईन आणि जेवणाचा सुद्धा प्लॅन केलाय. आणि इतकं मस्त वाटतं ना, ते एक वेगळंच वातावरण आहे. मामा मामींचं गाव नंदगाव आहे आणि ते काही जास्त लांब नसल्यामुळे फक्त 15 मिनिटात पोहोचून जाईन. आणि आम्ही तिघे जण आज तिथे वस्ती करणार आहे, त्यामुळे जे काही साहित्य लागणार आहे ते सुद्धा सगळं सोबत घेतलंय. आणि आता आम्ही पटकन बाहेर पडते कारण थोडासा लेट झालाय, कारण तिथे गेल्यानंतर काय तो मेन्यू ठरवायचा आहे. तर आता सगळं घरातलं आवरून झाले, लॉक वगैरे केले, आता आम्ही बाहेर पडतोय. दिवसभर वीरू अजिबातच झोपला नव्हता, त्यामुळे आता येताना गाडीत झोपलाय आणि एकदम असा गाढ झोपलाय. हा आहे मामांच्या घराचा एंट्रन्स आणि खरंच घर इतकं मोठं बांधलंय ना, तर फर्स्ट फ्लोअरला ते राहायला आहेत आणि डेकोरेशन वगैरे सुद्धा एकदम कडक केलंय. आणि हे जे दुसरे त्यांनी असेच गाळे बनवलेत, हा पूर्ण एरियामध्ये असं त्यांनी एवढं मोठं घर बांधलंय ना, तर उद्या मी निवांत पूर्ण घराचा रिव्ह्यू देईन. खरंच मस्त आहे घर एकदम. आणि हा जो काही एंट्रन्सचा गेट आहे त्याची सुद्धा डिझाईन एकदम जब्बर आहे, तुम्ही बघू शकता जवळून. गेल्यानंतर थोड्याशा गप्पा मारल्या आणि जेवण आवरून घेतलं. जेवणामध्ये मस्तपैकी गरमागरम चपात्या, पनीर वाटाण्याची भाजी, डाळीची आमटी, थोडे पापड होते. पहिल्यांदा हे जेवून झाल्यानंतर नंतर मटर पुलाव घेतला आणि सगळं जेवण इतकं मस्त होतं ना. काय होते आजच्या जेवणात एवढी व्हरायटी होती आणि सगळीजण सोबत जेवाय असल्यामुळे भरपूर जेवण झाले, एकदम असं लोड झालंय आता. वीरू तू पण जेवला ना, छान होतं. तर आता शतपावली करण्यासाठी म्हणून टेरेसवर आले आणि आल्यापासून वीरूचं दररोज एक पराक्रम चालू आहे. काल सायकलवरून पडल्यामुळे त्याच्या मागे डोक्याला एकदम अशी जखम झाली होती आणि असं टन्न आला होता ना. आणि आज दुपारी मी पार्लरला गेले होते, हेअरस्टाईल सुद्धा थोडीशी चेंज केले, केस कट केलेत आणि तिथे गेल्यानंतर हाताला कट करून घेतले, कापून घेतले आणि मगापासून हाताला धरून बसले आणि थोडीशी थंडी असल्यामुळे त्याला कळ सुद्धा जाणवते. रक्त आलं ना पिलू? आणि कसा रडत होतास?
असं कापलं होय, पण तुला माहित नव्हतं ना ते कापतंय, त्यामुळे हा झालं तुला. तर आता वर टेरेसवर आले, टेरेसचा व्ह्यू दाखवते, चला. आमच्यासोबत आवडू सुद्धा आले आणि आता टेरेसवर थोडीशी शतपावली करते. आणि असा आहे व्ह्यू, पूर्ण सगळीकडे काळोख आहे आणि एकदम शांतता आहे. थोडंसं कन्स्ट्रक्शन चालू आहे सध्या. विरू, थंडी वाजते? गावाकडची थंडी शब्दातच नाही सांगू शकत, एवढी थंडी आहे. थंडी जाणवत असेल ना आवडू जास्त? इथे कसं आता थोडंसं सिंगल घर असल्यामुळे आजूबाजूला एवढी झाडे आहे आणि त्याच्यामुळे भरपूर थंडी वाजते. तू थांबणार ना वीरू इथे? तुझी कपडे घेऊन आले मी उद्या घालायला. ए? मागे बघ किती अंधार आहे. कोण येतं अंधारातून? ए? सकाळचे 8 वाजलेत, पूर्ण सूर्य उगवलाय आणि त्याची जी काही कोवळी किरण आहेत ती किचनमध्ये येत आहेत. मगापासून आम्ही मस्तपैकी उन्हाला बसलो होतो, इतकं मस्त वाटतंय. आणि सकाळी आवडू स्कूलला गेल्यामुळे टिफिनसुद्धा बनवून झालाय. आता आम्ही ब्रेकफास्टची तयारी करतोय. सकाळ सकाळी एकदम गरम गरम पोहे तयार आणि त्यासोबत लिंबाची फोड सुद्धा. पेपर वाचत असताना ही बातमी बघितली आणि IPS Birdev Done यांनी आपल्या आईवडिलांना पहिला विमान प्रवास घडवला आणि त्यांचा जो काही आनंद होता तो त्यांनी शब्दात व्यक्त केला. त्यांचा हा प्रवास लोकांसाठी खूप मोटिवेशनल आहे. ग्राउंड फ्लोअरला पार्किंगची सुविधा केली व फर्स्ट फ्लोअरला राहण्यासाठी केलं. आणि हा पॅसेज आहे घरासमोरील. ग्रिलची डिझाईनसुद्धा एकदम बेस्ट आहे. आणि सगळ्यात गोष्ट आवडली म्हणजे या टाईल्स, त्याची डिझाईन इतकी मस्त दिसत होती रिअलमध्ये. आणि आता अलीकडेच घराची वास्तुशांती झाल्यामुळे तोरण तर इतकं भरजरीचं होतं. त्यानंतर बरोबर मध्ये सेंटरला डायनिंग टेबल ठेवून वर असं ट्रान्सपरंट टाईल्स लावले, जेणेकरून पूर्ण दिवसभर घरात उजेड राहील, लाईटची जास्त गरज लागणार नाही. तसेच हा घरातील देवाऱ्याचा दरवाजा, इतकी युनिक डिझाईन आहे, नाजूक अशी. आणि देवाऱ्या घर पूर्ण असं साईडला बनवले, इतकं मोठं आहे ना, कोणतीही पूजा आपण बिनधास्त करू शकतो. आणि टाईल्स वगैरे तर जब्बर आहेत. मामींनी सर्व देवांची मांडणीसुद्धा एकदम जब्बर केले. आणि इथे सुद्धा आमचा छोटा पुजारी पूजाच करत आहे. आणि ही आमच्या बाबांनी दिलेली बाळूमामाची मूर्ती आहे. खरंच इतकं प्रसन्न वाटत होतं घरात. आणि अजूनही घरात थोडंसं कन्स्ट्रक्शन चालू असल्यामुळे पूर्ण घराचा होम टूर नाही दिला, परंतु जे काही काम केलंय ना, एक नंबर क्वालिटी आहे त्याची, खूप आवडलं. वीरू, कसं वाटलं तुला मामांच्या घरी राहून? तुम्हाला कसं वाटलं नवीन घरात? हा?
छान एक्सपिरियन्स होता.
आणि घरापासून एकदमच जवळ गजलक्ष्मी हे सगळ्यात मोठं साडी दुकान आहे, तर तिथे एकदा व्हिजिट करावी म्हणून आलोय आम्ही. आणि ते तर 10ला ओपन होतं, त्यामुळे काही टेन्शन नाही आता. एकदम जवळ आहे, 2 मिनिटाच्या अंतरावर. होणार काय शॉपिंग?
हा, होणार ना.
कोणासाठी घेणार आज? आईसाठी.
चला.
आज स्पेशल शॉपिंग आईंसाठी आहे. विरू, तुला घ्यायचं?
नाही.
नको?
चला.
Okay okay, bye bye. Gajalakshmi wholesale sari depot इतकं मोठं शॉप आहे आणि अलीकडे खूप फेमस झालं आहे. आणि आता पुढील महिन्यात संक्रांतीमध्ये बोरणांसाठी लहान मुलींचे इतके मस्त ब्लॅक कलरचे फ्रॉक होते, मुलांची सुद्धा ब्लॅक कलरमध्ये कुर्ती अवेलेबल होत्या. आणि आता गावी सध्या थंडी असल्यामुळे स्वेटरचे तर इतके प्रकार अवेलेबल होते. त्यानंतर हे पूर्ण लहान मुलांचं कंपार्टमेंट होतं. विरूसाठी भरपूर कपडे बघितले, परंतु मला ते काही आवडलं नसल्यामुळे त्याला काहीच नाही घेतलं. त्यानंतर फर्स्ट फ्लोअरला गेल्यानंतर यामध्ये जे काही काटापदराच्या साड्या किंवा हेवी रेंजच्या साड्या अवेलेबल होत्या. साड्या बघितल्या, परंतु आईंनी मला डेली वेअरसाठी कॅटलॉगच्या साड्या घ्यायला सांगितल्या असल्यामुळे तिथे कोणतीच साडी नाही घेतली. सेकंड फ्लोअरला गेल्यानंतर मी इतकी कन्फ्यूज झाले. ह्या सगळ्या साड्या डेली वेअर यूजसाठी होत्या. खूप साड्या बघितल्यानंतर त्यातली ही रॉयल ब्लू कलर आणि सध्या जी काही ग्रीन कलर ट्रेंडिंग साड्या आहेत त्या दोन घेतल्या. त्यानंतर असंच फिरत असताना मला तिथेच जवळ परकरचं सुद्धा कंपार्टमेंट भेटलं. त्यामध्ये सुद्धा मला काही कलर सध्या घ्यायचे होते, तर त्यासाठी मी ब्राऊन कलर, ब्ल्यू कलर आणि ग्रीन कलर असे 3 परकर घेऊन आम्ही पटकन घरी आलो. प्रियांश रे, हां चाललास तू? हा, साड्या घेऊन आले आणि आता आईंना दाखवते. बघा आई, बघूया आवडतात का? कसे आहेत?
मस्त आहे.
त्यांच्या सुट्टी संपल्या तर जाणार आहेत म्हणून त्यासाठी या 2 बॅगा भरून आधीच तयारी करून ठेवले. आता जायचं टायमिंग झाले तर जात आहेत, सुट्टी संपली. Bye bye.
चला, thank you.
चला बिरू, बाबा गेल्यानंतर रडला तू?
नाही.
काय दिलं खाऊ तुला?
दोतले.
आणि बर्फी.
बर्फी.
किती दिलेले?
मम्मा, मला टोपी दिलं बापूले झाली मला पण द्यायला
हा? उद्या सकाळी.
दे ना.
आणि बाबांनी काय सांगितले तुला?
काय?
तुम्ही लगेच या बोलले. हा हा. आणि आता बाय कर.
बाय.
हा व्हिडिओ आवडला असेल तर
आई दला ते दला आणि ताईला तपलाई दला.
उद्या पुन्हा एकदा भेटू
नवीन मध्ये.
तोपर्यंत तुम्ही सर्वांनी बाय.
दादी द्या. बाय.